घोडा माझा लाडका नवीन योजना, जितेंद्र आव्हाड म्हणाले, भ्रष्टाचार एवढा वाढलाय की घोड्याऐवजी खेचरं येतील. जिथे माणसाला चालायला जागा नाही तिथे घोडे कुठे नेणार आहेत, असा प्रश्न उपस्थित करत निर्णय घेता येतो, म्हणून असा निर्णय घ्यायचा, असेही ते म्हणाले. मुंबई पोलीस दलातील पुन्हा एकदा अश्वदल पुनर्जीवित करण्याचा निर्णय घेण्यात आला असून या योजनेवरून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी घोडा माझा लाडका नवीन योजना आल्याची मिश्कील टिप्पणी सरकारवर केली आहे. तसेच भ्रष्टाचार एवढा वाढलाय की घोड्याऐवजी खेचरं येतील, असा टोलाही त्यांनी लगावला आहे. मुंबई पोलीस दलातील पुन्हा एकदा अश्वदल पुनर्जीवित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एक्स पोस्टमधून विनोदी शैलीत भाष्य करत सरकारला टोले लगावले आहेत. आव्हाड म्हणाले, आज बातमी आलीय की मुंबई पोलीस दलातील अश्वदलाची पुनर्निर्मिती करणार. पूर्वीच्या मुंबईत पोलीस घोड्यावरून गस्त घालत होते. आता ती पद्धत पुन्हा सुरू करण्याचा निर्णय झाला असल्याचे वृत्तपत्रातील बातमीमधून समजले. आता भ्रष्टाचार एवढा वाढलाय की घोड्याऐवजी खेचरं येतील, असा आरोप त्यांनी केलाय. जिथं माणसाला चालायला जागा नाही तिथे घोडे कुठे नेणार आहेत, असा प्रश्न उपस्थित करत निर्णय घेता येतो, म्हणून असा निर्णय घ्यायचा, असंही ते म्हणाले. ही नवीन योजना आहे माझा लाडका घोडा आणि हो, हे घोडे जेव्हा मुंबईत फिरतील तेव्हा त्यांच्या मागे कुत्रे लागतील ते वेगळेच, असंही म्हणत त्यांनी सरकारच्या निर्णयाची खिल्ली उडवली आहे.